Kalyan Dombivli महानगरपालिकेने पासष्ट अनधिकृत इमारतांना आता नोटिसा पाठवायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे येथील नागरिकांचे धाबे दणाणलेले आहेत. पुन्हा हा विषय आता परत एकदा चर्चेला आला- आलेला आहे. परंतु हायकोर्टाने अनधिकृत बांधकामं तोडण्या निष्कासित करण्याचे आदेश देण्यापूर्वी ह्या इमारती kalyan dombivli महानगरपालिकेला त्यांच्या कायद्याच्या चौकटीमध्ये बसून त्या अधिकृत करता येतात का यासाठीच्या पण एक सवलत दिली होती, आदेश दिले होते. यातल्या काही सोसायट्या, पासष्ट अनधिकृत इमारतीमधल्या काही सोसायट्यांनी रीतसर प्रस्ताव दाखल केले, परंतु त्यांचे प्रस्ताव अनेक वेगवेगळ्या कारणांनी फेटाळले गेले. एकीकडे kalyan dombivli महानगरपालिकेने कायद्यांच्या म्हणजे नियमांच्या नियमांवरती बोटं ठेवून हे प्रस्ताव फेटाळले असताना ह्या हीच महानगरपालिका kalyan dombivli महानगरपालिका क्षेत्रातल्या काही रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टला नियम धाब्यावर बसवून परवानग्या देत आहे. याबाबतचे गंभीर आक्षेप आणि तक्रारी डोंबिवलीकर कौस्तुभ गोखले यांनी थेट राज्य शासनापासून kalyan dombivli महानगरपालिकेच्या सर्व विभागांकडे कळवलेले आहेत. आता आपण कौस्तुभ गोखले यांच्याकडे आलेलो आहोत, तर अधिक माहिती तेच आपल्याला देतील. तर गोखले साहेब, जनवाणीमध्ये आपलं स्वागत आहे. हा जो काही आता पुन्हा नव्याने अनधिकृत बांधकामांचा विषय समोर आलेला आहे, kalyan dombivli महानगरपालिकेने जो रेरा घोटाळ्यामध्ये पासष्ट इमारती गाजल्या आल्या होत्या, समोर समोर आल्या होत्या, त्यांना पुन्हा आता शेवटची एक नोटीस पाठवली की खाली करा म्हणून.
हो,
जेव्हा हायकोर्टाने हा निकाल दिला होता तेव्हा हायकोर्टाने आज सांगितलं होतं की जर ह्या बसत असतील नियमामध्ये तर नियमित करून घ्या, तुम्ही करून घ्या.
नियमान नियमानुकूल करून घ्या.
परंतु महापालिकेने सर्वांचे जे प्रस्ताव आले होते, सहा सात प्रस्ताव आले होते, ते सर्व फेटाळलेले आहेत. त्याच्यामध्ये नियमांची बोटं दाखवली आहेत. परंतु आता स्वतः तुम्ही काही आक्षेप नोंदवलेत, काय नेमके आक्षेप आहेत ते?
असं आहे की या पासष्ट इमारती अनधिकृत आहेत, हायकोर्टाचे आदेश ते शिरोधार्य आहेत आम्हाला, परंतु यांना नियमानुकूल करताना जी कारणं देऊन हे फेटाळले आहेत त्या कारणांकडे जर आपण बघितलं आणि यांनी दिलेल्या गेल्या पाच वर्षातल्या बांधकाम परवानग्या तपासल्या तर असं निदर्शनास येतं की यांनी बांधकाम नियमावली म्हणजे ती पूर्वीची असो किंवा महाराष्ट्र शासनाने आता एकोणीसमध्ये यू डी सी पी आरची जी नवीन बांधकाम परवानगी अख्ख्या महाराष्ट्र राज्याला लागू केलेली आहे ते ते सगळं धाब्यावर बसून यांनी या बांधकाम परवानग्या दिल्या आहेत. मी उदाहरणादाखल समर्थ कॉलनी ते आपला नांदिवली भागातला एक रोड दिला, तो पूर्वी सँक्शन डी पीमध्ये बारा मीटरचा होता, यांनी प्रस्तावित चोवीस मीटरचा दाखवून तिथे त्यांच्या म्हणजे जे त्यांच्या आवडीचे लोक आहेत त्यांना चोवीस मीटरची सर्व फॅसिलिटी देऊन बांधकाम परवानगी दिली आहे. आणि ही बांधकाम परवानगी देताना रिलॅक्सेशन अगदी हात सोडून दिलेले आहे, झिरो मार्जिनवर रिलॅक्सेशन दिलेलं आहे. या पाच परवानग्या मी तुमच्या म्हणजे तुमच्याकडे देतोय, या परवानग्या तुम्ही जनतेला दाखवा. माझी इच्छा आहे की तुम्ही दाखवा जनतेला की या पाच परवानग्या देताना सगळ्या नियमाची पूर्ण पायमल्ली करून जे अधिकार महापालिकेचे नाहीत ते सुद्धा वापरून यांनी या बांधकाम परवानग्या दिल्या आहेत, झिरो मार्जिन. आता पासष्ट इमारतीमध्ये
म्हणजे म्हणजे नेमकं काय काय जरा विस्तृत सांगा.
विस्तृत असं आहे की एखादी इमारत जेव्हा बांधली जाते तेव्हा तिच्यात पॅराफेरियल जागा सोडावी लागते, म्हणजे फायर फायटिंगच्या हिशोबाने, अग्निशामनच्या हिशोबाने, की बाबा अग्निशामनची वाहनं ही पूर्ण इमारतीभोवती फिरून ती आग विझवायला मदत होऊ शकेल. परंतु या बांधकाम परवानग्या बघितल्या तर यांना झिरो मार्जिन दिलं, म्हणजे ती व्हेकल आज जाऊच शकणार नाही हो. आणि यांना पस्तीस आणि बेचाळीस मजल्याच्या परवानग्या आहेत. हे तुमची बांधकामं पासष्ट, सात आणि आठ मजल्याची बांधकामं आहेत. यांच्यासाठी एवढी कठोर नियमावली, मग यांच्यासाठी का नाही? असा विरोधाभास का आहे माझं विचारणं आहे महापालिकेला की राज्य शासनाला की बाबा ठीक आहे, कायदा सर्वांना सारखा आहे, अनधिकृत बांधकाम आहेत ठीक आहे, मग ही अधिकृत बांधकामं म्हणायची का आम्ही? तुम्ही बांधकाम परवानगी दिली नियमबाह्य म्हणून? अहो एका बांधकाम परवानगीमध्ये ते यांनी मंदिराची जागा खाऊन टाकलेली आहे. जी जागा यांच्या ताब्यात नाही त्याचीही फॅसिलिटेट करून यांना बांधकाम परवानगी दिलेली आहे. असे कैक उद्योग या महापालिकेने केलेले आहेत. या महापालिकेच्या नगररचना विभागामध्ये वर्षानुवर्ष असणारे अधिकारी, त्यांची झालेली जागिरी, त्यांच्या बदल्या करण्यात आयुक्त सुद्धा हातबल आहेत, आयुक्त सुद्धा बदल्या करू शकत नाहीत त्यांच्या, अशी परिस्थिती या महापालिकेमध्ये आहे. त्यामुळे या सगळ्यांची चौकशी झालीच पाहिजे अशी माझी मागणी आहे. आणि मी हे सर्व बांधकाम मंजुऱ्या तुमच्याकडे देतोय, या सगळ्या फ्लॅश करा, जनतेला बघू द्या की काय प्रकारच्या बांधकाम मंजुऱ्या दिल्या आहेत. अठ्ठ्याऐंशी साली जेव्हा kalyan dombivliमध्ये अनधिकृत बांधकामाची पेव फुटली, जेव्हा तत्कालीन आयुक्त शिवलिंग भोसले होते, त्यावेळेस गाडगीळ फॉर्म्युल्याच्या नावाने तळ अधिक चार तळ अधिक पाच मजल्याच्या इमारती अत्यंत अरुंद रस्त्यावर उभ्या राहिला. त्यांनी जो एफ एस आय युटिलाइज केलेला होता तो नियमापेक्षा तिप्पट चौपट होता. आज त्या तीस वर्षानंतर रिडेव्हलपमेंटला आल्या. या इमारतींना रिडेव्हलपमेंटमध्ये जास्तीत जास्त फॅसिलिटेट करता यावं म्हणून यांनी सात सहा एक म्हणजे U D C P R बांधकाम नियमावलीमधली दोन कलमं आहेत, सात सहा एक आणि सात सहा दोन, या दोघांचं उल्लंघन करून सिंगल जिन्यावर आठ आठ मजल्या परवानग्या दिलेल्या आहेत. त्याच्यासाठी शासनाचं कुठलीही मंजुरी यांनी घेतली नाही. यांनी स्वतः अन्वयार्थ लावला, म्हणजे हे इतके हुशार आहेत अधिकारी की यांनी स्वतः अन्वयार्थ लावला आणि बांधकाम परवानग्या देऊन टाकल्या. याची सुद्धा चौकशीची मागणी मी राज्य शासनाकडे केलेली आहे की अशा प्रकारच्या जर परवानग्या देत असाल तर मग अनधिकृत बांधकाम म्हणायचं कोणाला? आणि लोकांना याच्यामध्ये जागा घ्या, ही बांधकामं अधिकृत आहे असे म्हणण्याचं धारिष्ट कोण दाखवणार? उद्या या पासासारखे या पण अनधिकृत ठरतील, मग त्या विकत घेणाऱ्यांचं काय?
मुळात या नगररचना विभागाला पहिल्यांदा शुद्धीकरण करणं आवश्यक आहे. नियमाप्रमाणे काम करणं अत्यंत आवश्यक आहे. इथे कुठलाही नियम असा मला लावलेला दिसतच नाही की या नियमाने जे मर्जीतले आहेत त्यांना बेभाव परवानग्या मिळतात. छत्तीस मजले, बेचाळीस मजले, चाळीस मजले आणि मार्जिनल स्पेसचं काय? फ्रंट रोड काय, समोर फ्रंटेज काय, बॅकला काय, दोन्ही साईडला काय आहे, याचं काही तारतम्य, रिलॅक्सेशन. त्यामुळे पार्किंग फॅसिलिटी नसल्यामुळे आज कैक वाहनं रस्त्याच्या दुतर्फे उभे राहतात. म्हणजे तो नऊ मीटरचा रोड असेल, त्याच्या दोन्ही बाजूला वाहनं उभी राहिली तर तो मीटर अहो तीन मीटरचा पण रस्ता उरत नाही. त्याच्यात फेरीवाले, त्याच्यात पावसाळ्यात साठणारं पाणी, जनतेने हाल तरी किती सोसायचे हो. डोंबिवलीतली जनता म्हणजे खरं म्हणजे सोशिकतेचा म्हणजे मी का म्हणतो उच्चांक आहे की एवढं सहनशीलता या लोकांमध्ये कुठून आली तेच मला कळत नाही.
पण आता परत हा पासष्ट इमारती आणि त्या लोकांचा जो प्रश्न आहे, त्याने मुख्यमंत्र्यांनी मध्यंतरी स्टेटमेंट केलेलं की वेळ पडलं तरी आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊ, तर त्यातनं काही निष्पन्न होणार आहे का?
त्यातून मला माननीय मुख्यमंत्र्यांना एवढंच विनंती आहे की या दिलेल्या परवानग्या आणि यांना नाकारलेल्या कारणं ही तपासावी आणि मग मला उत्तर द्यावं मुख्यमंत्र्यांनी की हे योग्य आहे. मग यांनी दिलेल्या बेकायदेशीर बांधकाम परवानग्या या यांनी फेटाळलेल्या कारणाशी सुसंगत आहेत. एवढंच करावं मुख्यमंत्र्यांनी फक्त की या सात सहा एक सात सहा दोन मध्ये दिलेल्या परवानग्या, प्रस्तावित रस्त्यावर दिलेल्या बांधकाम परवानग्या, झिरो मार्जिनवर दिलेल्या बांधकाम परवानग्या, रिलॅक्सेशन मध्ये दिलेल्या बांधकाम परवानग्या, या सगळ्या तपासाव्या. रिलॅक्सेशन का, हार्डशिप काय नोंदवली आहे, काय हार्डशिप आहे तिथे, हार्डशिप ही नोंदवावी लागते. की मला तर एकाही फाईलमध्ये हार्डशिप नोंदवलेली दिसत नाही आयुक्तांनी. त्यामुळे या सगळ्यांची पॅरलल चौकशी होणं आवश्यक आहे जर यांना न्याय द्यायचा. दोन हजार सोळा साली तत्कालीन आयुक्त श्री ई रवींद्रन यांनी, म्हणजे तेव्हा कल्याण डोंबिवलीचे डेव्हलपमेंट प्लॅन हा मंजूर झाला होता, सेक्टर एक आणि सेक्टर दोनचा दोन हजार पाच साली आणि सेक्टर तीन ते सेक्टर आठचा दोन हजार बारा साली. त्यांच्या असं लक्षात आलं की एक्झिस्टिंग रोड्स हे डी पी प्रमाणे रुंद नाहीत. हे लक्षात आल्यानंतर त्यांनी या एकशे एकोणसत्तर डी पी मधले रस्ते दोनशे दहा प्रमाणे त्या स्थितीत आणावे, म्हणजे नऊ मीटरचा असेल तर नऊ मीटरचा आणावा, बारा मीटरचा असेल तर बारा मीटरचा आणावा. त्याचे आदेश काढले होते दोन हजार सोळा मध्ये. आज दोन हजार पंचवीस आलं, डी पी प्रमाणे एकही रोड रुंद नाही. अशा परिस्थितीत त्या रस्त्यांवर प्रस्तावित रोड दाखवायचे म्हणजे यांची खरंच कमाल आहे या लोकांची की पैशासाठी काय वाटेल ते.
हाच हिशोब आहे. म्हणजे जो रोड रस्ता डीपी प्रमाणे नऊ मीटरचा नाही त्याला बारा मीटरचा किंवा अठरा मीटरचा प्रस्तावित करायचा आणि त्या प्रस्तावितच्या अनुषंगाने बांधकाम मंजुऱ्या द्यायच्या, कारण त्याच्यात एफ एस I वाढतो, प्रत्येकाचं पर्सेंटेज वाढतं त्याच्यात आणि यांचंही पर्सेंटेज वाढतं. हा सगळा खेळ आहे.
परंतु या प्रस्तावित म्हणजे भविष्यामध्ये त्याला मंजुरी मिळे-, मिळेलच ना.
अहो, सदतीस एक मध्ये M R T P section thirty seven one मध्ये शासनाची मान्यता घ्यावी लागते, ती यांनी घेतलेली नाही. यांनी आरक्षित भूखंड सुद्धा कमी केले आहेत या प्रस्तावित रस्त्यांमध्ये. आणि माझी दोनशे दहाची सुनावणी झाली, आज तारखेपर्यंत दोन महिने झाल्यावरही महापालिकेने त्या संबंध सुनावणी संबंधी मला कोणतंही उत्तर दिलेलं नाही. या महापालिकेने दोनशे दहा म्हणजे मुंबई प्रांतिक महापालिका महानगर प्रांतिक अधिनियम एकोणपन्नास अन्वयाच्या सेक्शन दोनशे दहा प्रमाणे एकूण तीनशे ठराव केलेले आहेत. थोडी दिडकी नाही, या तीनशे ठरावाच्या अनुषंगाने kalyan dombivli त्यांनी रस्ता रुंदीकरण मोहीम राबवली आहे, जी कायद्याला अभिप्रेत नाही. दोनशे दहा मध्ये नऊ मीटरचा रस्ता बारा मीटर आणि नऊ मीटरचा रस्ता अठरा मीटर करण्याची कुठेही तरतूद नाही. मुळात यांनी पहिल्या आयुक्तांनी दिलेल्या आदेशाचं पालन करून ते रस्ते त्या स्थितीत रुंद केलेले नाहीत. मग हे प्रस्तावित रस्ते कसे रुंद करणार? लँड ॲक्विजिशन कोण करणार? मुळात मुद्दा असा आहे की यांनी ज्या परवानग्या तेव्हा दिल्या होत्या, समजा एखादी परवानगी खरोखर खरी असली, ती अठ्ठ्याऐंशी साली एक बांधकाम परवानगी दिली होती, परंतु रस्त्याखालचं क्षेत्र जे समोरचं सामासिक अंतर दहा फूट असतं ते क्षेत्र महापालिकेच्या नावावर करून घेणार असं ॲफिडेविट त्या माणसाकडनं घेण्यात येतं. <clears throat> तो रस्ता तो ती जागा महापालिकेने लावून घेतली नाही अंगावर. आता परत देताना त्याच याची फॅसिलिटेट देतात, म्हणजे एकाच गोष्टीची दोन वेळा फॅसिलिटेट, म्हणून सेटबॅक लाईन पण सापडत नाही यांची. इमारतीची सेटबॅक जेव्हा घ्यायची येते तेव्हा ही सापडत नाही. त्यामुळे इमारत रेषा, रस्ता रेषा या कशा निश्चित करतात हे मी यांना विचारलं, यांच्याकडे त्याबाबतचं कुठलंही ठोस उत्तर नाही.
मग आता या पासष्ट अनधिकृत इमारत किंवा रेरामधले जी लोक आता वणवण सगळ्या दारोदारी भटकतायत, अं, त्यांच्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे की या अनधिकृत नोटिसा त्या महानगरपालिकेने दिलेल्या आहेत आणि ऐन पावसाळ्यामध्ये त्यांनी या नोटिसा बजावलेल्या आहेत, तर नेमकं आता या अनधिकृत बांधकामांच्या बाबतचं
यांनी हा डाटा घेऊन हायकोर्टात जावं आणि या दोघांमधला फरक हायकोर्टाला विचारावा की बाबा यांना रिलॅक्सेशन, यांना सगळ्या फॅसिलिटी, कारण यांनी महापालिकेला पैसे भरले आणि अर्थपूर्ण तडजोडी त्या डिपार्टमेंटमध्ये केल्या म्हणून यांना चाळीस मजले, पस्तीस मजले, बत्तीस मजले एवढे परमिसेबल केलं. मग आमच्या ह्याला का नियमाचे कठोर निकष लावण्यात आले की मार्जिन नाही, फायरची गाडी शिरू शकत नाही? अहो, यांच्या ह्याच्यात तरी कुठे आता व्हर्टेक्सला आग लागली त्यावेळेस व्हर्टेक्सच्या समोर जागा होती म्हणून, परंतु आपली फायर फायटिंग सिस्टीम जाऊ शकली का वरपर्यंत?
हतबल आयुक्त उभा होता तिथे आग विझवताना. शहर अभियंता त्याच इमारतीत राहतात. महापालिकेचे कितीतरी अधिकारी आणि ठेकेदार त्या व्हर्टेक्समध्ये राहतात. मला सांगा, त्या व्हर्टेक्सची तरी चौकशी झाली का की रस्ता छेदन कसा करून घेतला? तो रस्ता सरळ नाहीच डीपी प्रमाणे. या सगळ्या बेकायदेशीरपणा या महापालिकेच्या पाचवीला पुजलेला आहे. त्यामुळे पहिल्यांदा नगररचना विभागाचं शुद्धीकरण करणं अत्यंत आवश्यक आहे राज्य शासनाने, आणि यांच्या चौकशा या झाल्याच पाहिजे. अहो, हे अधिकारीच बिल्डर आहेत, दुसरे शोधायची काही आवश्यकता नाही. मग ते अनधिकृत बांधकामाचे असो वा अधिकृत बांधकामाचे, हेच विकसक आहेत ते. आणि हेच सांगतात शासनाला असा अर्ज करता सात सहा एक मध्ये अशी अडचण होते, सात सहा दोन मध्ये अशी अडचण होते, टेबल सहा मध्ये अशा अशा इमारतींना आम्ही परवानगी दिली, आम्ही इंटरप्रिटेशन केलेलं आहे. अहो, हे इंटरप्रिटेशन करतात जे किती हुशार अधिकारी आहेत, यांना राज्य शासनाच्या स्तरावर यायला पाहिजे हो. महापालिकेत कितपत पडलेले ते एवढे हुशार अधिकारी.